आषाढी पायी वारी सोहळ्यातून ही धक्कादायक दृश्य समोर आली आहेत. डोईवर तुळस घेऊन प्रदक्षिणा घालणाऱ्या एका वयोवृद्ध वारकरी महिलेला चोपदाराने ढकलून दिल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. ही घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून वारकरी संप्रदायातून याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात येतोय. बाबासाहेब पट्टेवार असे या चोपदाराचं नाव असून ही प्रदक्षिणा घालणारी महिला मध्ये आल्याने संतापून त्यांनी थेट या महिलेला ढकलून दिल्याचं या व्हिडिओतून समोर आलंय. ठाकूर बाबा रिंगण सोहळ्यात हा सर्व निंदनीय प्रकार घडलाय. ही घटना घडल्यानंतर या वयोवृद्ध महिलेने देखील नाराजी व्यक्त केली आहे. आषाढी पायी वारी सोहळ्यामध्ये लाखो वारकरी दरवर्षी सहभागी होतात. यामध्ये महिला वारकऱ्यांची संख्या देखील लक्षणीय असते. वारी सोहळ्यामध्ये महिलांच्या सुव्यवस्थेची, सुरक्षिततेची काळजी घेण्यात येते. मात्र हा घडलेला सर्व प्रकार निश्चितच निंदनीय म्हणावा लागेल.
ढकलून कोणी दिलं?
असं करून ढकलून दिलं. त्या चोपदारानं दिले, मोठ्या त्या अधिकारानं दिलेले गेले.
ढकलून कोणी दिलं? असं का म्हणून ढकलून दिलं?
मी म्हणलं मला येडा घालायचा आहे, कशाला तुम्ही ही झालात म्हणलं, मी काय मोकळी आले का?
हा.
चालते म्हणलं दिंडी दिंडी बरोबर आमची 117 दिंडी, मी तुळस घेऊन चालते म्हणलं दिवसभर, मी टीव्ही सुद्धा नाही, मला येडा घालू द्या म्हणलं एक चोपदार. असं करून ढकलून दिलं मला अडकून, दुसऱ्या माणसानं उचललं मला हे करा.